झंग झीती है सूर्य बनकर वही निकलता है सूर्य बनकर वही निकलता है आज थोडे आपले दिवस वाईट आहेत आणि तुम्ही पण इथं ना सांगतो हे यक्कावर सोडून बाकीचे बड्यापैकी नाश्ता बिस्टा करून इथं आले तुमच्या मधला ध्वज दिसला पाहिजे चे। चेहऱ्यावरलं तेच दिसलं पाहिजे गुतं कोणी घेतलं नाही आपल्या घरात आपल्या आजाचा फोटो नाही कारण आपल्या आजाने घरासाठीच काहीतरी केलं गावासाठी काही के धतुरा केलेला नाही येणाऱ्या काळात ही लोक मोठी का होतात अरे आपल्यासाठी त्यांचा लढा आहे दोनशे अठ्याऐंशी आमदाराची नावं आपल्याला माहित नाही पण त्यामध्ये आमदार नसताना आपल्या भाऊचं नाव घराघरात ना कानाकोपऱ्यात आहे का काम ऐसा करो गे नाम करोगे हो नाम ऐसा कोणाचं चालू आहे शेतकऱ्यांचं काय मागणंय कर्जमाफी अरे मग तुमच्या इथं विजय मल्ल्या येतो अकराशे कोटी कर्ज घेतो लंडनला जातो पंचवीस वर्षाची नवी पोरगी बायको करतो ते तुमच्या ओरावर बसलेला चालते मग इथं शेतकऱ्याचे कर्जमाफी वर काय झडपणी आली रे तुम्हाला राजकारणामध्ये तुमच्या गप्पातले भारी होत्या ना बाबा मग सरकार विरुद्ध बोललं की पुन्हा तुमच्या पुढे लाग लागती विषय काय आहे की आज नाहीये पण संघर्ष करण्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि म्हणून एक, एक विनंती आहे आपल्या समाजासाठी कोणी बोललं पाहिजे आपल्या समाजासाठी कोणी चाललं पाहिजे समाजासाठी कोणी रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपल्याला बोलता येत नसेल चालता येत नसेल लिहिता येत नसेल वाचता येत नसेल समाजासाठी रस्त्यावर येता येत नसेल तर जो माणूस या समाजासाठी रस्त्यावर येतो त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे ही कळकळीची विनंती आहे मी नालो है। बच्चु है। या ठिकाणी एक विद्यार्थ्याची बाजू देखील घेऊन आलोय आहे बच्चूभाऊ आमचा एक प्रॉब्लेम आहे या गव्हर्नमेंटने परीक्षा आणली पा टी सी एस आणि या टी सी एसमध्ये मध्ये हे गव्हर्नमेंट काय कराल एका पोराला एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये घ्याय एक फॉर्म भरण्यासाठी एक हजार रुपये घ्यायलाय याच्या अगोदर महाविकास आघाडी सरकार होतं त्याही मात्र आमचा कार्यक्रम केला तेनं आमची फीस काय केली ती महापोर्टल मार्फत सातशेपर्यंत नेऊन घातली होती आणि आता एक हजार रुपये टी सी एसने ही फीस केलेली आहे जो इतर मागास प्रवर्गामध्ये असेल तर नऊशे रुपये फीस आहे अरे मग ग्रामीण भागामध्ये त्याचा बाब तीनशे रुपयांना रोजान जातो त्या पोराला पाच फॉर्म भरायचे असेल तर पाच हजार रुपये आणायचे कुठं हा फार मोठा प्रश्न आहे पण आमची ती पण एक मागणी आहे त्यानंतर पेपर फुटतात त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेब म्हणतात तलाठी भरतीत घोटाळे झाल्यावर आम्हाला पुरावे द्या अरे बाबा कॅमेरा घेऊन महाबाप तिथे उभा नव्हता डी व्ही आर तुमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे तुमच्याकडे त्यानंतर आमच्या पोरगांना अभ्यास करायचा आमच्या पोरांना फॉर्म भरायचा आणि एवढं होऊन तुम्ही जर पुरावे मागत असाल तर पाच वर्ष फक्त आमच्या भोकांडीवर बसायला येऊ नका काहीतरी आमच्या गोरगरी प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे ते देखील मार्गी लावा अनेक पेपरमध्ये घोटाळे झालेत त्या विद्यार्थ्याची बाजू म्हणून ह्या शेतकऱ्याची बाजू म्हणून सदैव विद्यार्थ्याच्या वतीनं तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे येणाऱ्या काळात सरकारला विनंती आहे शेर घायल हो सकता है शेर घायल हो सकता है दो पाव पीछे भी आ सकता है लेकिन उसकी छलांग बहुत अलग रहती है त्यामुळं चार दिवस उपोषण म्हणजे बहात्तर तास ओलांडून गेलेत उपोषण म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये या ठिकाणी लक्षात घ्या जखमा तयार होतात अशक्तपणा येतो एवढे लोक बोलतात तेव्हा माणूस चिडचिड होतो हे आपल्यासाठी नाही यवन हे कुठल्या समाजासाठी नाही हे कुठल्या जातीसाठी नाही या भारताला कृषी प्रधान देश म्हणतात शेती पिकवणाऱ्याला जगाचा पोसिंदा म्हणतात तो पोसिंदा जगला पाहिजे त्याच्यावरली कर्जमाफी झाली पाहिजे त्याच्या लेकराला न्याय भेटला पाहिजे यासाठी आपला वाहग मैदानात आहे आपला वाहक सध्या अन्नत्याग करून चार दिवस झाले उपोषण करतोय म्हणून विनंती एक आहे या ठिकाणी थोडं शांततेचं वातावरण बाळगा त्यानंतर कोणाच्या निगेटिव्ह मॅसेजला बळी पडू नका आणि भाऊ तुम्हाला देखील विनंती आहे सरकार डेंजर आहे अनेक आंदोलन यायनं धडपून टाकलेले आहेत त्यानंतर छोट्या मोठ्या संघटना देखील धडपून टाकण्याचं काम करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे फक्त विनंती आहे की तुम्ही किंग मेकर व्हा नव्या युवकांना संधी द्या आपले लोक उभे करा आणि तुम्हालाही विनंती आपण गरीब असताना गरीबाचा सन्मान करा आपल्या लोकांना मोठे करा येणाऱ्या काळात येतील डायलॉग मारतील बोलतील बोलबचन देतील जातीवरून धर्मावरून भांडणं लागतील पण आपला एकच धर्म आहे तो धर्म मरता कामा नये तो धर्म आपला भारतीय आहे आणि आपली जात सध्या शेतकरी आहे कारण या, या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात ती भूमिका सदैव स्मरणात ठेवसाल मी सरांच्या वतीनं या ठिकाणी येण्याचा योग आला येणाऱ्या काळात बचूभाऊचं कुठलंही आंदोलन असेल तर एक विद्यार्थी विद्यार्थ्यांची बाजू या नात्यानं त्यांचा मोठा भाऊ म्हणून सदैव तुमच्या सोबत असेल हा शब्द या ठिकाणाहून द्यायलो तर तुमच्यासोबत दहा बारा कार्यकर्ते इथं आणा ते इथं सोडा आपली गर्दी ह्या दलिंदर सरकार पर्यंत पोहोचली पाहिजे आपल्या मागण्या का आहेत मेन काय माहिती आहे का बच्चू भाऊ येणारा काल तुमचाच आहे पण होतंय काय माहितीये का आम्ही फेसबुकला खाली कधी पाहिलं तर ज्याचा बाप रुमण घेऊन सध्या पेरणीच्या माग लागलेला आहे पाऊस कधी पडतोय त्याच्यानंतर खताचे भाव वाढलेले आहेत तेच भिकारचोट खालून सरकारची बाजू घेऊन आपल्या शेतकरी बापाच्या विरोधात कमेंट करत असेल तर सारे म्हणजे प्रश्न काय मसीचं इंजेक्शन नको बच्चू भाऊ इथं उपोषणाल बसले त्याला बंगला पाहिजे म्हणून नाहीये बच्चू भाऊ इथं उपोषणाल बसले त्याला भली मोठी कार, कार पाहिजे म्हणून नाहीये आणि मी तर विनंती करतो एक लहान भाऊ म्हणून बच्चू भाऊ ना येणाऱ्या काळात तुम्ही आमदार